आठवी पंचवार्षिक योजना, एथ फाईव्ह इयर प्लॅनबद्दलची माहिती. कालावधी: एक एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव ते एकतीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव. प्रतिमान मॉडेल: राव मनमोहन प्रतिमान, राव मनमोहन मॉडेल किंवा उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण एल पी जी मॉडेल. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये देशाने स्वीकारलेल्या उदार व मुक्त आर्थिक धोरणाचे, आर्थिक सुधारणांचे प्रतिबिंब या योजनेत दिसते. मुख्य भर उद्देश, कोर ऑब्जेक्टिव्ह, मानवी विकास किंवा मनुष्यबळ विकास योजना म्हणून ओळखली जाते. मुख्य उद्दिष्टे: मानवी विकासावर सर्वाधिक भर देणे, रोजगार, शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य. राष्ट्रीय उत्पन्नाचा वाढीचा दर पाच पूर्णांक सहा दशांश टक्के लक्ष्य गाठणे. संपूर्ण रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट ठेवणे. लोकसंख्या वाढीला आळा घालणे. कुटुंब नियोजन कार्यक्रमाला उत्तेजन देणे. प्राथमिक शिक्षणाचा सार्वजनिक विस्तार करून पंधरा ते पस्तीस वयोगटातील निरक्षरतेचे उच्चाटन करणे. पायाभूत सुविधांच्या विकासावर लक्ष केंद्रित करणे. प्रमुख उपलब्धी, यश. साध्य वाढीचा दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्के, लक्ष्य पाच पूर्णांक सहा दशांश टक्के होते. योजनेने लक्ष्यापेक्षा अधिक वृद्धी दर गाठला. या योजनेत खासगी क्षेत्राला अधिक महत्त्व देण्यात आले. या काळात उदारीकरण, खासगीकरण आणि जागतिकीकरण एल पी जी या धोरणांची अंमलबजावणी वेगाने झाली. एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी भारत जागतिक व्यापार संघटनेचा डब्ल्यू टी ओ सदस्य झाला. या योजनेत सुरू करण्यात आलेले महत्त्वाचे कार्यक्रम: प्रधानमंत्री रोजगार योजना एकोणीसशे त्र्याण्णव, महिला समृद्धी योजना एकोणीसशे त्र्याण्णव, मध्यान्ह आहार योजना एकोणीसशे पंच्याण्णव, इंदिरा महिला योजना एकोणीसशे पंच्याण्णव, राष्ट्रीय सामाजिक आर्थिक सहाय्य योजना, गंगा कल्याण योजना एकोणीसशे सत्त्याण्णव.